श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बुधवारी म्हणजे 24 जुलैला आषाढी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी प्रत्येकजण आपण गणपती बाप्पांची सेवा करतो, पूजा करतो. आपलं कोणतंही काम जर करायचं असेल तर सर्वात प्रथम आपण गणेशाचं पूजन करतो आणि मग इतर देवांची पूजा करतो. कारण आपल्या घरामध्ये येणारा विघ्न असेल किंवा येणाऱ्या संकटी असतील, अडीअडचणी असतील, हे गणपती बाप्पा नक्कीच दूर करतात. आणि म्हणून असं म्हटलं जातं की प्रथम वंदन हे गणेशाचं केलं पाहिजे. तर त्यासाठी आपण काही उपाय जर या संकष्टी दिवशी केले तर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं किंवा त्याचा लाभ आपल्याला अनेक पटींना होतो. तर संकष्टी चतुर्थीला तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्याच्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर गणपतीची यथोपचारे पूजा करायला हवी. म्हणजेच गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही सुरुवातीला पाण्यानं अभिषेक घाला, नंतर तुम्ही पंचामृत करा, त्यांना अभिषेक घाला. गणपती बाप्पांना लाल फूल आवडतं, दुर्वा आवडतात तर ते अर्पण करा आणि त्याच्यानंतर 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा. आता हे केल्यानंतर बघा, तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही कोणतेही उपाय करू शकता किंवा सेवा करू शकता. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं तुम्ही काही सेवा केले किंवा काही तोडगे केले किंवा सोपे सोपे उपाय केले तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळतो. तर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या कानामध्ये तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. म्हणजे तुमच्या घरातील आर्थिक चणचण संपायची असेल तर किंवा आर्थिक प्राप्तीसाठी म्हणा, नोकरी धंद्यासाठी असेल किंवा व्यवसाय वृद्धीसाठी असेल, आर्थिक भरभराटीसाठी असेल, सांसारिक सुखासाठी असेल तर तुम्हाला त्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यांच्या कानामध्ये एक तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय केव्हाही करू शकता, पण तुम्ही सकाळी जर केला तर अतिशय उत्तम आहे. जाताना तुम्हाला एक शेंडी असलेला नारळ घेऊन जायचं आहे. या नारळावर तुम्हाला अखंड 11 अक्षतासुद्धा हव्या आहेत. त्याच्यावर दक्षिणा ठेवा, त्याच्यावर फूल ठेवा आणि असा हा नारळ गणपती बाप्पांच्या समोर शेंडी करा आणि तुम्ही तो हातामध्ये घ्या. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाला मनोमन प्रार्थना करा, तुमची समस्या सांगा, तुमची संकटे सांगा. आमच्या जीवनातील सर्व दुःखे संकटे सर्व गणपती बाप्पे तुम्ही निवारा अशी मनोमन तुम्ही प्रार्थना करा. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्यामध्ये कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. लक्षात घ्या, तुम्हाला गणपती बाप्पांच्या तुम्ही मग उजव्या कानामध्ये किंवा डाव्या कानामध्ये तुम्ही हा मंत्र बोलू शकता. तुम्हाला मंत्र काय म्हणायचा आहे तर तो गणपती बाप्पाला नारळ अर्पण करा, मनोमन प्रार्थना करा आणि गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा हा एक शब्द सांगायचा आहे. यानं काय होईल तर गणपती बाप्पांना त्यांच्या आईवडिलांची म्हणजेच शंकर पार्वतीची सेवा केलेली ही खूपच आवडते आणि म्हणून त्यामुळे गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या मार्गातील, तुमच्या सांसारिक जीवनातील ज्या काही अडचणी असतील, जी काही विघ्न असतील तर ती गणपती बाप्पा नक्कीच निवारतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन माहितीमध्ये माहिती देण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.